नमस्ते सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी मस्त असा स्पॉन्जी ढोकळा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर सुरुवातीला एका बाउलमध्ये 1 वाटी बेसन पीठ घ्या. त्यानंतर त्यामध्ये 1.5 चमचा साखर घाला, अर्धा चमचा मीठ घाला आणि अर्धा चमचा हळद घाला. आता हे सर्व कोरडे जिन्नस तुम्ही एकजीव करून घ्या. आता ह्या डोमध्ये तुम्ही थोडं थोडं पाणी ॲड करत मिश्रण एकजीव करून घेऊ शकता. आता इथे मी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. जसं पाणी लागेल तसं तसं थोडं थोडं ॲड करत चला. आता अशा पद्धतीने मी सगळ्या गुठळ्या फोडून घेत आहे आणि मिश्रण एकजीव करून घेत आहे. अशा पद्धतीने मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. सर्व गुठळ्या फोडलेल्या आहेत. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा लिंबाचा रस आणि 1 चमचा तेल घ्यायचं आहे. हे टाकल्यानंतर पुन्हा एकदा मिश्रण एकजीव करून घ्या. छान पद्धतीने व्यवस्थित असे हलवून घ्या आणि त्यानंतर त्यांची कन्सिस्टन्सी बघा अशी झाली पाहिजे, जास्त पातळ नको, जास्त घट्ट नको. आणि त्यानंतर शेवटी तुम्ही 1 चमचा ENO घालायचा आहे. पण लक्षात घ्या, ENO घातल्यानंतर तो ॲक्टिवेट होतो, फेस येतो, त्यामुळे हलकेच हलवून घ्या. मिश्रण जास्त फास्ट फेटू नका, त्यामुळे आपला ढोकळा चांगला फुलला जातो. तर अशा पद्धतीने इथे मी भांड्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे मिश्रण मी ओतत आहे. मिश्रणाचा लेवल एकसारखं करून घ्या, थोडंसं टॅप करू शकता म्हणजे सगळीकडे समान लेयर जाईल. आता इथे गॅसवरती मी एक इडली पात्र ठेवलेलं आहे. त्यामध्ये बुडाला पाणी घालून एक वाटी मी पालथी घालून हाईटसाठी आणि वरून त्याच्यावरती मी टीन ठेवलेलं आहे. एक 10 मिनिटासाठी मी शिजवून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, आपला स्पॉन्जी ढोकळा रेडी आहे. आता फोडणीचं साहित्य बघूयात. एका कढईमध्ये 1 चमचा तेल, त्यामध्ये मोहरी, उभ्या चिरलेल्या मिरच्या, कढीपत्ता, अर्धा चमचा लिंबाचा रस, अर्धी वाटी पाणी आणि 1 ते 1.5 चमचा तुम्ही साखर घालून घ्या. मिश्रण हलवून एकजीव करून घ्या आणि बाजूला ठेवून द्या. आता इकडे ढोकळा आपला गार झालेला आहे. त्याच्या नाईफने कडा मोकळा करून घेऊयात आणि एका डिशमध्ये ढोकळा काढून घेऊयात. आता तुम्ही बघू शकता आपला ढोकळा रेडी आहे. मस्त असा स्पॉन्जी फुललेला आहे. आता ह्याचे आपण मस्तपैकी काप करून घेऊयात. तर अशा पद्धतीने तुम्ही फक्त 10 ते 15 मिनिटात घरच्या घरी ढोकळा बनवू शकता. खूप सोपी रेसिपी आहे. विदाऊट दही, फक्त ENO वापरून तुम्ही हा ढोकळा बनवू शकता. तर अशा पद्धतीने काप केल्यानंतर त्यामध्ये हा आपण फोडणीचे पाणी ओतून घ्यायचे आहे. सगळीकडे व्यवस्थित स्प्रेड करा. ह्या पाण्याने आपल्या ढोकळ्याला एक वेगळीच टेस्ट येते. खूप सुंदर ढोकळा लागतो. नक्की ट्राय करा. खूप छान रेसिपी आहे आणि सोपी रेसिपी आहे.
तुम्हीही नक्की ट्राय करून बघा आणि मला कळवा.